नमस्कार मित्रांनो, मराठी टेक वर्ल्डमध्ये परत एकदा तुमचं स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी परत एक स्क्रीन रेकॉर्डिंग सॉफ्टवेअर घेऊन आलेलो आहे. त्याचं नाव आहे O B S studio. O B S studio हे सॉफ्टवेअर तुम्हाला वापरायला खूप इझी आहे आणि ते लाईट वेटेड आहे. तुम्ही कोणत्याही हार्डवेअर कॉन्फिगरेशनवरती रन करू शकता. त्याची क्वालिटी खूप चांगली आहे आणि ते फ्री टूल आहे, त्यामुळे तुम्ही डाउनलोड करून ते वापरू शकता. ते डाउनलोड करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा कोणता एक ब्राउझर ओपन करून त्याच्यामध्ये O B S studio डाउनलोडनं search करायचं आहे, O B S studio download. Okay, त्यानंतर तुम्हाला एक वेबसाईट भेटेल O B S project dot com, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर इथं डाउनलोडरचा ऑप्शन आहे, तर डाउनलोड इन्स्टॉलरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर त्याचा सेटअप काय होईल, डाउनलोड होईल. हा डाउनलोड व्हायला थोडासा वेळ लागेल आणि तो डाउनलोड झाल्यानंतर मग त्याला आपण इन्स्टॉल करू. आता सेटअप डाउनलोड झालेला आहे. इथं क्लिक करून मी त्या डाउनलोड लोकेशनला जातो. ते मला इन्स्टॉल करायचं आहे, त्यामुळे मी याच्यावरती काय करतो, डबल क्लिक करतो. तर डबल क्लिक केल्यानंतर त्याचं इन्स्टॉलेशन चालू झालेलं आहे. नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे, त्यानंतर परत नेक्स्टवरती क्लिक करा आणि इन्स्टॉलवरती क्लिक करा. आता सेटअपचं इन्स्टॉलेशन चालू आहे. त्याला थोडासा वेळ लागेल, एक दोन मिनिटं लागतं त्याला, आणि त्यानंतर तुम्ही हे सॉफ्टवेअर वापरू वापरून बघू शकता. त्याचं इन्स्टॉलेशन पूर्ण झालेलं आहे. मी आता फिनिशवरती क्लिक करतो आणि डेस्कटॉपवरती जाऊन हे ॲप्लिकेशन लॉन्च करून दाखवतो. आता मला डेस्कटॉपवरती गेल्यानंतर याचा आयकॉन भेटेल O B S studio, त्याच्यावरती क्लिक करायचं, डबल क्लिक. त्याच्यावरती डबल क्लिक केल्यानंतर O B S स्टुडिओचं सॉफ्टवेअर open होईल. तर ह्याच्यामध्ये काही सेटिंग्स आहेत त्या तुम्हाला सांगतो. पहिली सेटिंग आहे, इथं तुम्हाला काय करावं लागेल, सीन ॲड सीन्स ॲड करावं लागतील. तर बाय डिफॉल्ट दोन सीन आहेत, मी रिमूव्ह करतो त्याला आणि त्याला ॲड करून दाखवतो तुम्हाला. तर सीन म्हणजे काय आपण पहिल्यांदा बघू. सीन म्हणजे काय की तुम्हाला ह्या रेकॉर्डिंगमध्ये काय काय रेकॉर्ड करायचं आहे. जसं की मला डेस्कटॉपची स्क्रीन रेकॉर्ड करायची आहे, मला वेबकॅम रेकॉर्ड करायचा आहे, मला माझा साऊंड रेकॉर्ड करायचा आहे. तर प्रत्येक सोर्ससाठी एक सीन ॲड करावं लागेल. आता हे मला सीन बाय डिफॉल्ट एक ॲड असतो, त्या सीनला मला एक सोर्स द्यावा लागेल. फॉर एक्झाम्पल मला माझा डेस्कटॉप रेकॉर्ड करायचा आहे, तर ह्या सीनला एक सोर्स देतो डेस्कटॉप. तर याच्यामध्ये ऑप्शन आहे डिस्प्ले कॅप्चर. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय होईल, डिस्प्ले कॅप्चर तुम्ही तर तुम्हाला द्यायचं असेल तर स्क्रीन वगैरे नाव देऊ शकता किंवा डिस्प्ले कॅप्चरमध्ये ठेवा आणि ओके करा. आता इथं गेल्यानंतर इथून कॅप्चर मेथडमध्ये तुम्हाला विंडोज टेन, ओके, आणि त्यानंतर इथं तुम्हाला जे प्रायमरी मॉनिटर आहे ते सिलेक्ट करावं लागेल. तुम्हाला जर स्क्रीनवरती माऊस कॅप्चर करायचं असेल तर माऊस कॅप्चरवरती माऊसचा कर्सर कॅप्चर करायचं असेल तर कॅप्चर कर्सरवरती इनेबल करावं लागेल आणि तुम्हाला काय करावं लागेल, ओके करावं लागेल. आता हे ओके केल्यानंतर ह्या सीनमध्ये मी माझा डिस्प्ले ॲड केला, म्हणजे मी ज्यावेळी रेकॉर्डिंग चालू करेल तेव्हा माझा डिस्प्ले बाय डिफॉल्ट रेकॉर्ड होईल.
आता मला परत काय करायचं आहे, मला माझा साऊंड रेकॉर्ड करायचा आहे. साऊंड रेकॉर्ड करायसाठी मला काय करावं लागेल, मला परत एक सीन ॲड करावं लागेल. सीन थ्री, सीन थ्रीमध्ये मला काय करायचं आहे, मला इथून परत एक सोर्स ॲड करावा लागेल. या सोर्समध्ये मी काय करतो, या सोर्समध्ये मी माझा ऑडिओ कॅप्चर, आता इथं ऑडिओ इन इनपुट कॅप्चर आणि ऑडिओ आउटपुट कॅप्चर. आता ऑडिओ आउटपुट कॅप्चरमध्ये काय होईल, जर मी हे ॲड केलं तर माझ्या स्क्रीनचे जे स्पीकर आहेत त्याच्यामधून जो काही साऊंड येईल, आवाज येईल, तो बाय डिफॉल्ट काय होईल, रेकॉर्ड होईल. आता मी इथं ॲड केलेला आहे. मला तिसरं सीन ॲड करायचं आहे. मी थर्ड सीन ॲड केला, त्याच्यामध्ये मला इनपुट द्यायचं आहे. मला याच्यामध्ये काही जसं मला माझा इनपुट कॅप्चर करायचा आहे, मी इनपुट कॅप्चर केला. त्याच्यासाठी मला मला माझा माईक सिलेक्ट करावा लागेल आणि ओके करावं लागेल. आता मी तीन सीन ॲड केलेले आहेत. त्याच्यामध्ये पहिल्यामध्ये माझा स्क्रीन डिस्प्ले ॲड आहे, दुसऱ्यामध्ये माझा स्पीकरचा ऑडिओ आहे आणि तिसऱ्यामध्ये माझा सीन तिसऱ्या सीनमध्ये माझं काय ऑडिओ कॅप्चर, माझ्या माईकचा ऑडिओ आहे. तर तुम्ही इथं बघू शकता ऑडिओ कॅप्चर वगैरे, इथं डेस्कटॉपचा ऑडिओ पण आलेला आहे, इथं माईक कॅप्चर पण आलेला आहे, ऑडिओ इनपुट जे मी ॲडिशनल दिलेलं आहे ते पण आलेलं आहे. आता स्क्रीन कशी रेकॉर्ड करायची, स्क्रीन रेकॉर्ड करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर इथं मायक्रोफोन, इथं मी माझा जो बाय डिफॉल्ट मायक्रोफोन हे केलेला आहे. आता मी इथे बघू शकता, मी सीन ऑडिओ कॅप्चरसाठी मायक्रोफोन मी इथून सिलेक्ट करतो. माझा बाय डिफॉल्ट सिलेक्ट झालेला झालेला आहे. त्याची प्रॉपर्टी तुम्ही इथून चेंज करू शकता. इथून तुम्हाला करायचं असेल, दुसरा फोन ॲड करायचा असेल तर करू शकता. मी बाय डिफॉल्ट माईक वन ठेवतो. तर स्क्रीन रेकॉर्ड करण्यासाठी काय करायचं, तर तुम्हाला ऑप्शन दिसतील, स्टार्ट स्ट्रीमिंग आहे, स्टार्ट रेकॉर्डिंग आहे, व्हर्च्युअल स्टार्ट व्हर्च्युअल कॅमेरा आहे, स्टुडिओ मोड आहे. तर तुम्हाला रेकॉर्डिंगसाठी स्टार्ट रेकॉर्डिंगवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती मी क्लिक करतो, त्यामुळे माझं रेकॉर्डिंग स्टार्ट होईल आणि आपण बघू त्याची क्वालिटी कशी झालेली आहे. आता मी स्टार्ट रेकॉर्डिंगवरती क्लिक केलेलं आहे. आता रेकॉर्डिंग माझं चालू झालेलं आहे. आता तुम्ही बघत असाल हा काउंटर झिरो वन असा वाढत आहे. याचा अर्थ काय की माझं रेकॉर्डिंग जे मी काही बोलतो ते बाय डिफॉल्ट काय झालेलं आहे, त्याचं रेकॉर्डिंग चालू झालेलं आहे. मी साऊंड आणि माझ्या सिस्टमचा साऊंड आणि सीन म्हणजे डेस्कटॉप हे सगळ्या गोष्टी काय झालेल्या आहेत, रेकॉर्डिंग होतात. आता आपण थोडासा एक छोटासा व्हिडिओ बनवू एक अर्धा एक मिनिटाचा आणि त्यानंतर आपण त्याला एक्सपोर्ट करून बघू की याची क्वालिटी कशी होते. तर तोपर्यंत आपण व्हिडिओ बनवण्यासाठी त्यांच्या वेबसाईटवरती वगैरे जाऊन काय ऑप्शन आहे का बघू शकतो आपण इथं. त्याच्यामध्ये तुम्हाला फोरम आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला हेल्प मिळेल, इथं हेल्प पण आहे. त्याच्या OBS स्टुडिओच्या न्यूज पण बघायला भेटतील, इथून डाउनलोड करता येईल. होमला जाऊन तुम्हाला परत विंडोजसाठी पाहिजे, मॅकसाठी पाहिजे, लिनक्ससाठी पाहिजे, कोणत्या ऑपरेटिंग सिस्टम पाहिजे ते ते तुम्हाला इथून ऑप्शन्स मिळतील वेगळे वेगळे. नॉलेज बेस आहे, नॉलेजमध्ये नॉलेज बेसमध्ये जाऊन तुम्हाला त्याची हेल्प वगैरे किंवा कोणताही तुमचा काही क्वेश्चन्स वगैरे असतील तर ते तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. आता रेकॉर्डिंग चालू आहे, मी रेकॉर्डिंग स्टॉप करतो आणि बघतो आपलं रेकॉर्डिंग कसं झालेलं आहे. आता स्टॉप करण्यासाठी मला काय करावं लागेल, स्टॉप रेकॉर्डिंगवरती क्लिक करावं लागेल. इथे क्लिक केल्यानंतर माझं रेकॉर्डिंग स्टॉप होईल.
आता माझं रेकॉर्डिंग स्टॉप झालेलं आहे. स्टॉप झालेलं रेकॉर्डिंग बघण्यासाठी मी काय सांगितलं होतं, स्टॉप झालेल्या रेकॉर्डिंगसाठी फाईलवरती जायचं आणि शो रेकॉर्डिंगवरती क्लिक करायचं आहे. शो रेकॉर्डिंगवरती क्लिक केल्यानंतर मला ज्या ठिका-, ठिकाणी रेकॉर्डिंग सेव्ह झालेलं आहे ते लोकेशन भेटेल, म्हणजे ती फाईल फोल्डर भेटेल. आता ही फाईल जनरेट झालेली आहे आपली व्हिडिओ फाईल. आता याच्यावरती मला राईट क्लिक करून मी एका मीडिया प्लेअरमध्ये ओपन करून बघतो की आपलं रेकॉर्डिंग कसं झालेलं आहे.
म्हणजे सगळ्या गोष्टी रेकॉर्डिंग होतात. तर आपण थोडासा एक छोटासा व्हिडिओ बनवू, एक अर्ध्या एक मिनिटाचा, आपण एक्सपोर्ट करून बघू की याची क्वालिटी कशी होती. तर तोपर्यंत आपण व्हिडिओ बनवण्यासाठी.
मी आता व्हिडिओ स्टॉप केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओचं, अ, क्वालिटी, ऑडिओ क्वालिटी वगैरे व्यवस्थित रेकॉर्ड झालेलं आहे. तर हे सॉफ्टवेअर वापरायला खूप इझी आहे, तुम्ही, अ, वापरून बघा. आणि, अ, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर याला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल मराठी टेक वर्ल्डला सबस्क्राईब करा. अ, चला तर मग आता आपण परत एकदा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you.